इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत चोर जोमात, अधिकारी कोमात. पाथर्डी शिवारातील सदाशिवनगर येथे रुद्र हाईट बिल्डिंगच्या पार्किंगमधून बुलेट मोटरसायकल चोरी. पाथर्डी शिवारातील सदाशिवनगर परिसरात दिनांक सव्वीस मे रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास रुद्र हाईट बिल्डिंगच्या पार्किंगमधून बुलेट मोटरसायकल चोरीस गेल्याची घटना घडली आहे. चोरीची घटना बिल्डिंगमध्ये लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून संबंधित इसमाने मोटरसायकल चोरून नेल्याचे स्पष्ट दिसत आहे. ही बुलेट मोटरसायकल गंगाराम शंकर लडकत यांच्या मालकीची असून तिचा क्रमांक एम एच पंधरा एफ ए चौऱ्याण्णव सत्तेचाळीस असा आहे. या घटनेबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.